मी ते इंद्रायणी हॉटेलच्या थोडंसं अलीकडे तिथे थांबलो होतो. तर मला मागून तिघंजण गाडीवर आले आणि डायरेक्ट मारहाण केली, तिथं चालले गेले निघून.
लाईव्ह लगा उसको, बोल अक्षय बोल. एकच मिनिट हा, युजल घेऊ द्या.
समोरचा जो पार्टी आहे आमच्या पोरांना, त्याने त्याला धम दिला. याच्यानंतर कैलास गोरंट्यालसोबत दिसला तुझा हातपाय तोडणार. आणि मला सांगितलं की साहेब असं असं, मला ठीक आहे यार, लोक बोलतात करत नाही, पण ॲक्च्युअल असं झाला त्याचा हात आणि पाय तोडला. मी जालन्याच्या जनतांना एवढं सांगतो की ह्या जे माझ्या अपोनंट लोक आहे यांची दहशत एवढी आहे की आजच म्हणजे माझ्यासोबत फिरणारा अक्षय मोरे याचे हात आणि पाय तोडून टाकतो. उद्या चुकीने हे जर निवडून आले तर काय होणार हे लक्षात ठेवा. म्हणजे मी काय म्हणतो की मतदान उद्या आहे, गुंडाला मतदान करणार की चांगल्याला मतदान करणार हे तुम्ही ठरवून घ्या. तुम्हाला कातील पाहिजे का काबिल पाहिजे, काम करणं पाहिजे का क- गुंडागर्दी करणं, हे तुम्ही ठरवून घ्या. आणि म्हणजे एवढे दादागिरी दोन दिवस अगोदर त्याला थ्रेट आला ना, आज केलं ते. मला तर टोटल जालना बंद करायचं, लेकिन रात्री बारा वाजू लागले आणि उद्या मतदान आहे म्हणून आम्ही म्हणजे ठीक आहे, S P D Y S P Kulkarni सांगितलं की आम्ही अरेस्ट करतो म्हणजे गप्प बसतो, नाहीतर आम्ही जालना बंद करण्याच्या मूडमध्ये होतो. पण आता पोझिशन उद्या माझी निवडणूक आहे कारण मी काही जास्त पण अशा गुंडागर्दीला मी सज्जन सुजान जालन्याच्या नागरिकांना विनंती करतो की
मुद्द्याच्या आता मुद्दे सोडून आता गुद्द्यावर आली का गोष्ट?
काय मुद्दा सोडून गुद्देवार, पण लोकप्रतिनिधी कसा पाहिजे उद्याच्या लोकांच्या डोक्यात आहे. तुम्हाला गुंड गुन्हेगार मारामारी करणारे लोक, भूखंड हडपणारे लोक, साखर कारखाने हडपणारे लोक, कृषी पद्धत हडपणारे लोक, असे लोक पाहिजे की चांगला माणूस पाहिजे की बा ठीक आहे जो माणूस चांगला काम करतो डेव त्याला हे लोकांना आता कळलं पाहिजे. लोकांना माझी सुजाण जागरूक जनताने विनंती की उद्या तुम्हाला गुंडा पाहिजे का चांगला माणूस पाहिजे, तुमच्या हातात आहे, तुम्ही निर्णय घ्या.